नमस्कार. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आज आहे आमच्या गावची यात्रा. तर आम्ही चाललो होतो यात्रेला, गावी गेलो होतो. तर सर्वजण चाललो होतो आम्ही आता यात्रेला आणि यात्रा असते आमची संध्याकाळची. तर बघा, फायनली पोचलो आम्ही यात्रेला. तर मंदिरामध्ये आम्हाला ओटी पण भरायची होती. तर तिथून आम्ही आतमध्ये ओटी भरण्यासाठी ओटी घेतली दुकानातून आणि ओटी भरण्यासाठी मंदिरामध्ये निघालो. आमच्या देवस्थानाचं नाव आहे केदारलिंग आणि याच मंदिरामध्ये आम्ही गुरव आमचं सरनेम आहे. तर आम्ही या मंदिरामध्ये पूजा करतो. तर अशा प्रकारे इथून एक पोलतेश्वर म्हणून एक देवस्थान आहे, तिथून पालखी इथे आमच्या केदारलिंग मंदिरामध्ये आणली जाते. त्यानंतर त्या केदारलिंग मंदिराच्या इथे 5 फेऱ्या करून ती पालखी फिरवली जाते. तर आम्ही आता आतमध्ये ओटी भरण्यासाठी निघालो होतो. मी, माझी नणंद आणि मिस्टर, मुलं वगैरे आतमध्ये पाया पडून पालखीची ओटी वगैरे मंदिरामध्ये नारळ द्यायचा होता, त्याच्यासाठी आम्ही लाईन लावली. माझं दर्शन घेऊन झालं. त्याच्यानंतर पालखी असते तिथे, तर पालखीचं पण मी तिथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. तर अशा प्रकारे मंदिराची पण मस्त अशी सजावट केली होती. तर फायनली बघा, पालखी मंदिरातून बाहेर काढली. तर अशा प्रकारे आता या मंदिराच्या फेऱ्या करणार आणि मग परत पालखी मंदिरामध्ये नेऊन बसवणार. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा सण आमच्याकडे साजरा केला जातो. तर अशा ढोल ताशाच्या गजरात पालखीची मिरवणूक निघते आमच्या इथे. तर खूप आनंदी असतो. अशा प्रकारे पालखीची मिरवणूक झाली की नाटक असतं आणि बाहेर पण खूप दुकानं वगैरे असतात. तर लहान लहान मुलांची खेळण्याची दुकानं, खाण्याची दुकानं, असं खूप सुंदर अशी ही यात्रा असते. तर खूप मजा येते या यात्रेला आणि मी दरवर्षी मुंबईहून खास करून या यात्रेला येते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.